मला माहिती आहे बऱ्याच जणांना ढोकळा जमतो, पण काही जणांना ढोकळा परफेक्ट असा जमत नाही, तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आज मी तुमच्यासोबत अशी ढोकळ्याची परफेक्ट रेसिपी शेअर करणार आहे ना, तेव्हा तुमचाही ढोकळा अगदी बाहेर मिळतो तसाच्या तसा परफेक्ट बनेल. फक्त एक गोष्ट वापरायची आणि तुमचाही ढोकळा असा मऊ आणि जाळीदार तयार होईल. तर लगेच आपण वेळ न घालवता ढोकळा करायला घेऊया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे बेसन पीठ. तर इथे बेसन पीठ घेत असताना ना नेहमी चाळूनच घ्यायचं, याने आपला जो ढोकळा आहे ना तो जाळीदार तयार होतो. तर या कपच्या मेजरमेंटनी मी दीड कप इतकं बेसन पीठ घेतलंय. रेग्युलरच आहे जे आपण पिठल्यासाठी वगैरे वापरतो तेच बेसन पीठ घ्यायचे. छान असं चाळून घ्यायचं आहे. तुम्ही चाळलेलं असेल तरी देखील ढोकळा करण्याच्या अगोदर पुन्हा एकदा चाळूनच घ्यायचे. आता हे पीठ आपण साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करू. तर इथे दुसरं भांडं घेतले, त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे पिठी साखर. तीन टीस्पून इतकं मी पिठी साखर घेतलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपल्याला लागणार आहे सायट्रिक ॲसिड. तर हे सायट्रिक ॲसिड शिवाय ढोकळा परफेक्ट बनत नाही, तेव्हा आवर्जून याचा वापर करा. हे कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर हे किती वापरायचे, वन टीस्पून इतकं. आता थोडीशी हळद घालून घ्यायची. हळदीचा वापर जास्त करायचा नाही, नाहीतर असे छोटे छोटे मध्ये मध्ये डॉट डॉट लाल रंगाचे दिसून येतात. त्यामुळे थोडीशीच हळद म्हणजे पाव चमचा इतकीच हळद घालून घेतली. चवीनुसार मीठ घालायचे, छान मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचे, म्हणजे साखर मीठ सगळं एकजीव म्हणजे विरघळून जाईल इतकं. आता हे बऱ्यापैकी विरघळून झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे चाळून घेतलेलं पीठ आहे ना ते ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे स्टार्टिंगला ना मी थोडंसंच पाणी घालून घेतलं, जेणेकरून आपण जे मिश्रण मिक्स केलं ना त्याच्यापुरतंच पाणी घालून घेतलंय. आता पीठ घातल्याच्या नंतर आणखी थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. बरं, मगाशी मी सांगितलं ना तर कपचं मेजरमेंट मी इथं पिठासाठी वापरलेलं आहे. तुम्हाला हवं ना तर वाटीचंही मेजरमेंट घेऊ शकता. आणि बाकीचं साहित्य आहे ना आपला रेग्युलर जो चमचा असतो ना पोहे खाण्याचा त्यानेही मेजरमेंट करू शकता. म्हणजे सर्वांच्याच घरी हे मेजरमेंटचे कप्स वगैरे उपलब्ध नसतात, त्यामुळे मी तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. आता थोडं थोडं पाणी घालून मी असं बॅटर करून घेतलेलं आहे. तर याच कपने ना सर्वात अगोदर मी एक कप पाणी घालून असं बॅटर करून घेतलंय. पाणी घालताना अजिबात घाई करायची नाही, कारण पाण्यावरच सगळा खेळ आहे. तर आता आणखी थोडंसं मला इथे थिक वाटलं, त्यामुळे मी आणखी थोडंसं यामध्ये पाणी ॲड करून घेतलं. म्हणजे या हे करण्यासाठी मला ना टोटल सव्वा कप इतकं पाणी लागलेलं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीचं बॅटर तयार झालेलं आहे.
आता असं बॅटर तयार झालं म्हणजे हे परफेक्ट झालंय. आता हे थोडा वेळ आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत पुढची तयारी करू. म्हणजे कढईमध्ये मी अर्धी कढई पाणी घेतले आणि त्यामध्ये रिंग ठेवून घेतली आणि ज्यामध्ये आपल्याला ढोकळा करायचा ना ते भांडं एकदा या कढईमध्ये ठेवून बघितलं म्हणजे जे झाकण आहे ना ते आपल्या ढोकळ्याला चिटकणार नाही. यासाठी म्हणजे काय होईल, आपण जेव्हा ढोकळा ठेवू ना तेव्हा ढोकळा जेव्हा फुलतो तर तो झाकणाला कधी कधी ना चिटकतो, तर त्यासाठी झाकण परफेक्ट बसतंय की नाही हे एकदा चेक करायचं, नाहीतर थोडंसं उंच असणारं झाकणच यावर ठेवायचं, ते बेस्ट आहे. आणि या भांड्याला ना मी ऑइलने ग्रीस करून साईडला ठेवून देणार आहे. इथे दहा मिनटं रेस्ट करून झालेलं आहे आपल्या बॅटरला. आता इथे मला ना थोडंसं आणखी थिक वाटायला लागलं आहे बॅटर, त्यामुळे आणखी यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे. तर दोन दोन चमचेच पाणी ॲड करत जायचं, जास्त आपल्याला एकदम लिक्विडी म्हणजे अगदी पाणी पाणी असं बॅटर करायचं नाही आहे, नाहीतर बॅटर बिघडला तर ढोकळा हा आपला चपटा बनतो. त्यासाठी परफेक्ट असणं गरजेचं आहे. इथे पाहू शकता या पद्धतीने आपलं बॅटर झालंय. आता आपला ढोकळा जो आहे तो घशामध्ये अडकू नये, म्हणजे बऱ्याच वेळा कधी कधी काय होतं, बरेच जण सांगतात की ढोकळा हा घशामध्ये अडकतो, कोरडा कोरडा लागतो, तर तो याचसाठी की तुम्ही त्यामध्ये तेल वापरत नाही. तर दोन टेबलस्पून तेल पुरेसं आहे. तेल घालून झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे खाण्याचा सोडा. आणि सोडा किती वापरायचा आहे तर वन टीस्पून इतका सोडा यामध्ये मी घालून घेतेय. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी यावर घालून घ्यायचं आहे, म्हणजे म्हणजे जेणेकरून तो सगळीकडे एकसारखा पसरला जाईल, नाहीतर त्याचे कधी कधी पॅचेस होतात. त्यासाठी असा पाणी घालूनच सोडा ॲक्टिवेट करायचा, म्हणजे तो पटकन ॲक्टिवेट होतो. इथे पाहू शकता थोड्याच वेळात अगदी दोन तीन सेकंदातच सोडा ॲक्टिवेट झाला की लगेच आपण जे भांडं ऑइलने ग्रीस करून घेतले ना त्यामध्ये हे बॅटर घालून घ्यायचे. सोडा ॲक्टिवेट झाल्याच्या नंतर फार उशीर करायचा नाही, नाहीतर तेव्हा देखील ढोकळामध्ये बसण्याचे चान्सेस आहेत. आता लगेच हा आपल्याला ना वीस ते पंचवीस मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचा आहे. तर यावर झाकण ठेवत असताना ना थोडंसं असं मी अर्धवट ठेवलेलं आहे, जेणेकरून जी काही वाफ निघेल ना तर ती झाकणावर साठून ढोकळ्यावर पडणार नाही. याच्यासाठी या पद्धतीने झाकण ठेवलं ना तर हळूहळू वाफ जी आहे ती बाहेर निघून जाते. आता वीस मिनिटांनंतरच आपण ढोकळा चेक करूया. इथे वीस मिनिटं झालेली आहेत आणि मी गॅस बंद केलाय आणि पूर्ण ढोकळा थंडच करून घेतलाय आणि मगच तुम्हाला दाखवतीये. चेक वगैरे करायची अजिबात गरज नाहीये, कारण पंचवीस मिनिटात परफेक्ट हा स्टीम होतोच. जरी वाटलंच ना तर पाच एक मिनिटं इकडे तिकडे होऊ शकतात. आता ढोकळा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत याची आपण फोडणी करून घेऊया. गॅसवर कढई गरम करून घेतली आणि चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आणि भरपूर अशी म्हणजे साधारण दोन चमचे इतकी मोहरी मी यामध्ये घालून घेतली. छान मोहरी तडतडली की यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घेतल्यात. आवडत असल्यास कढीपत्त्याची पाने आणि तिळही वापरू शकता. माझ्याकडे हे दोन्हीही नव्हतं, त्यामुळे मी फक्त मिरची आणि मोहरीचीच फोडणी दिलेली आहे. आता यामध्ये थोडंसं हिंग घालून घेतेय. छान मिरच्या अशा तेलामध्ये परतल्या ना की यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचे. तर पाणी घालत असताना किती घालणार आहे, तर आपण ज्या कपने मेजरमेंट केलं ना त्याच कपने एक कप इतकं मी यामध्ये पाणी घालून घेतलंय. एवढं पूर्ण पाणी आपल्याला या ढोकळ्यासाठी वापरायचं आहे. आता यामध्ये चार ते पाच चमचे इतकी साखर ॲड करून घ्यायची आणि पाणी हे आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून साखर जी आहे ती वितळून जाईल. बऱ्यापैकी पाणी उकळलं की गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थोडंसं हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे पाणी थंड होतंय तोपर्यंत आपण इथे ढोकळा जो आहे तो डिमोल्ड करून घेऊया. बऱ्यापैकी थंड झाल्याच्या नंतरच डिमोल्ड करायचा, नाहीतर गरम असताना जर याला आपण डिमोल्ड केला ना तर तुटण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे पूर्ण थंड करायचा आणि मगच डिमोल्ड करायचा. तर इथे पाहू शकता खूप सुंदर असा आपला इथे ढोकळा तयार झालेला आहे. तर मगाशी मी सांगितलं की इथे मी केक टीनचा वापर केला आहे. तर तुमच्याजवळ जर केक टीन नसेल ना तर आपला नॉर्मल कुकरचा जो डब्बा असतो ना त्यामध्येही तुम्ही ढोकळा बनवू शकता. तर आता आवडीनुसार कट करून घ्यायचा आहे. मी साधारण व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने कट मारून घेते, म्हणजे बाहेर मिळतो ना साधारण तेवढी साईज आहे या ढोकळ्याची. तर इथे पहा मस्त असा ढोकळा आपला तयार झाला आहे. आणि आता इथे याची जाळी पाहू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते. खूप सुंदर अशी जाळी आलेली आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतोय. आता आपली फोडणी जी आहे ती बऱ्यापैकी कोमट झालेली आहे. फोडणी जी आहे ना ती अगदी थंड यावर पसरवायची नाही, नाहीतर ना आतमध्ये जे साखरेचं पाणी आहे ना ते शोषून घेणार नाही. तर थोडीशी कोमट असली ना तर ते पटकन शोषलं जातं, त्यामुळे कोमटच वापरायचं. तर इथे आपली फोडणी यावर पसरवून झालेली आहे. एक पाच मिनटं याला असं सोडून द्यायचं, म्हणजे जे काही साखरेचं पाणी आहे ना ते ढोकळ्यामध्ये सोक होईल आणि आपला ढोकळा जो आहे तो अगदी स्पॉन्जी तयार होईल. तर इथे पाच मिनटं झालेली आहेत. पाच मिनटं झाल्याच्या नंतरच आवडीनुसार गार्निशिंग करून घ्यायची. मी इथे कोथिंबीरीने गार्निशिंग केलेले आहे. आवडत असेल तर किसलेलं ओलं खोबरंही यावर तुम्ही भुरभुरून घेऊ शकता. आवडीनुसार गार्निशिंग करून घ्यायची आहे. तर इथे परफेक्ट असा आपला जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. मी तुम्हाला आता सोक केल्याच्या नंतर दाखवतेय की अगदी मस्त असा ज्यूसी तयार झालेला आहे. दिसतानाच तुमच्या लक्षात येत असेल की किती सुंदर असा जाळीदार आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर इथपर्यंत जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला असेल ना तर हा ढोकळा एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. परफेक्ट जसाच्या तसा तुम्हाला देखील ढोकळा बनवता येईल आणि टेस्ट म्हणाल ना अगदी बाहेर मिळते तशीची तशी परफेक्ट आहे. ढोकळा आवडला असेल तर ढोकळ्याला एक हाईप करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या आणि हेल्दी टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.